च्या स्वप्नामध्ये देवीने दृष्टांत देऊन का वणीला जाण्याची गरज नाही पडत त्यासाठी. असेच आपल्याला सबस्क्रायबर वाढवायला लागतात. जय श्रीराम. ठीक आहे, अर्धा एक तास जाईल.
माहित नाही त्या काकांच्या काय मनात आलं.
हा, आणि अक्षताकडून ह्या कुमारिकांना खाऊ. ती मस्त अशी आरास केली आहे मंदिरात. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे दहा वाजलेत आणि आता मी आणि अक्षता आम्ही दोघं, अक्षता हा आहे म्हणजे थोडीशी तयारी करते, म्हणजे ओटीचं सामान वगैरे जमा करते.
आले आले आले.
आता मी सांगितलं ना, तर आम्ही दोघं चाललो होते देवींच्या ओटी भरायला. आणि दरवर्षी जशी ओट्या भरतेच अक्षता नवरात्रीमध्ये मिनिमम पाच ओट्या तरी आपण भरत असतो, पण कधी पाच कधी सहा सात, त्याच्यामुळे ते काय काउंटिंग नाही, पण मिनिमम पाच, बरोबर ना?
हो.
आता मिनिमम पाच ओट्या तर भरतोच. आणि हिचा चेहरा जरा थकल्यासारखा वाटत असेल, कारण सकाळी सहा वाजता सहा वाजता उठून मुंब्रा देवीची ओटी भरून ती आली आहे. मस्तपैकी मुंब्रा देवीचा डोंगर चढून गेली आणि ती ओटी भरून ती आता आली. आणि आता माझ्याबरोबर परत म्हणजे तिच्याबरोबर मी चाललो आहे, माझ्याबरोबर ती नाही, तिच्याबरोबर मी आता बाकीचे देवींचं दर्शन घ्यायला.
कॅमेरामॅन.
हां, कॅमेरामन आहे मी, ॲक्च्युली कॅमेरामन आहे, सध्या मेन ब्लॉगर तर हीच आहे.
कॅमेरा. हो हो हो.
तर आम्ही निघालो ते देवींच्या ओटी भरायला आणि देवींचं दर्शन करायला. तर तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये मस्तपैकी सप्तशृंगी आईचं दर्शन घडणार आहे, तुळजाभवानीचं पण दर्शन घडणार आहे, त्यासोबत आम्ही ठाण्याला पण जाणार आहोत. तर हे सर्व तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, माझा अवतार थोडासा म्हणजे आता लुककडे जाऊ नका, कारण दाढी बऱ्यापैकी वाढलेली आहे. आज सातवा दिवस आहे नवरात्रीचा आणि ती व्हाईट पण आहे, आता ती काय मी काळी करत नाही.
हो, कसे सात दिवस झाले कळाले पण नाही ना.
हां, सात दिवस काले नाही कसे गेले ते.
हो.
आता दोन दिवसांनी तर दसरा पण येईल, म्हणजे आपल्या नवरात्री संपतील पण. आणि दरवर्षी आपला नवरात्री असाच लुक असतो, तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल. आणि असाच लुक असतो आणि असाच लुक असणार पण आहे दर नवरात्रीमध्ये. त्यामुळे आपल्या लुककडे थोडं इग्नोर करून आपले ब्लॉग एन्जॉय करा, कारण आपले ब्लॉग मस्त एन्जॉयफुल असतात. त्यांच्या याच्या लुकमध्ये काही फरक पडत नाही, ते आपले नेहमीप्रमाणे एंटरटेनिंग असतात. तर ठीक आहे, आता दहा वाजलेत, तर आपण निघूया देवींच्या ओटी भरायला. आणि अक्षता मॅडम दमल्यासारखं का दिसतंय तुम्ही?
नाही जमले.
नाही दमले ना? अरे वा, फुल एनर्जेटिक आहे. तर चला आता आपण निघूया आणि आमच्यासोबत तुम्ही पण मस्तपैकी देवींचं दर्शन घ्या आणि आपला ब्लॉग एन्जॉय करा आणि आवडला तर लाईक करा. चला तर मग निघूया आता. तर आता आपण आलो तर सगळ्यात पहिलं आपली गावदेवी कळवण देवी आहे ना, तिची ओटी भरायला. तर चला आता आतमध्ये जाऊन ओटी भरूया. आणि अक्षता गेली आतमध्ये ओटी भरायला. हे बघा, अशी छान असती मस्त अशी आरास केली आहे मंदिराला.
आणि ही जी देवी आहे ती गावदेवी आहे आणि ही जी देवी आहे ती कळवण देवी आहे. तर अशी दोन्ही देवींची आता अक्षतांनी ओटी भरली तुम्ही बघितली आणि मस्त असं दर्शन झालं शांतपणे आणि मागे गर्दी वाढते. तर चला आता आपली पहिली म्हणजे अक्षयची दुसरी ओटी भरून झाली गावदेवीची आणि कळवण देवीची. दोन ओट्या भरून आता आम्ही निघालो पुढे. आता कुठे जायचं?
तुळजाभवानी आईला.
आता तुळजाभवानी आईची ओटी भरूया आपण जाऊन. चला तर आता आम्ही आलो ते तुळजाभवानी आईची ओटी भरायला आणि हे पण आपल्या कळव्यामध्येच आहे, बाहेर कुठे नाही जायचं, कळव्यामध्येच आपल्या तुळजाभवानी आईचं मंदिर आहे आणि तिथे आता ओटी भरायला आपण आलो आहोत. आणि अक्षता इकडे ओटी घेते की वेणी घेते?
नाही, वेणी घ्यायची.
ओके. आणि हे बघा इकडे ओट्या वगैरे पण मिळतात. मगाशी गावदेवीच्या इथे पण तुम्हाला आम्ही दाखवलं नाही, पण तिथे पण ओट्या वगैरे आहेत. कशी आहे ओटी दादा? हे बघा सत्तर रुपये ओटी आहे फक्त. हा बघा ब्लाऊज पीस, नारळ वगैरे सर्व आहे आणि वेण्या पण चांगल्या आहेत है ना.
वेण्या खूप छान आहेत, तुम्हाला आवडलं. हम्म.
हां सत्तर रुपये ओटी आहे, पण आम्हाला फक्त तर वेणी पाहिजे होती, आम्ही वेणी घेतली आहे. तर चला.
पण आहे.
आणि इकडे तुम्हाला मुलांचा किलबिलाट ऐकायला येत असेल, कारण या मंदिराच्या बाजूलाच इथे शाळा आहे. हे बघा शिशुविहार विद्या मंदिर, म्हणजे या शाळेच्या आवारात हे मंदिर आहे तुळजाभवानी मातेचं.
हे आहे ना आपण आणलेलं.
अभिषेक चालू आहे का?
हो नाही, अभिषेक झाला, आत्ताच झाला, आता पूजा चालू आहे.
पूजा चालू. तर बघा हे आपण आलो तेव्हा हे तुळजाभवानी आईची पूजा सुरू आहे.
लक्षात आलं? हातात घ्या, हातात घ्या.
हा, कन्याकुमारी.
मी काय बोललो, लक्षात आलं? कन्या लहान मुलींच्या पाया ओटी भरा आणि पाया पडा, दुसरं दोघांना
हा, त्यांची पण कोणाची
कोणाची मला माहित नाही, तुम्ही बघायचं.
ए तू पण बस दीदी, ती गेली एकीची कितीची. हा आणि बघा अक्षता ही कुमारिकाची ओटी भरते.
देवजुष्टामुदारा तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये. उपैतु मां देवि सखः कीर्तिश्च मणिना सह. प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे.
आणि अक्षताकडून ह्या कुमारिकांना खाऊ. तुझं नाव काय बेटा? श्रावणी. ओके. कितवीला आहे तू? चौथीला. ओके, तुम्ही सर्व चौथीला आहे मग? तू तिसरीला, ती तिसरीला आणि ही चौथीला. ओके. तर आता मस्तपैकी तुळजाईची पण ओटी भरून झाली आहे, तुळजाभवानी मातेची. आणि अक्षताला स्पेशल अजून एक ओटी भरायला भेटली कुमारिकेची. आणि ॲक्च्युली अनपेक्षित होतं ते.
हो, माहित नाही त्या काकांच्या काय मनात आलं, त्यांनी सांगितलं की भरा म्हणून ओटी कुमारी.
हा ते आम्हाला थांबायला सांगितलं हिला अक्षताला की थोडं थांबा इथे. आणि मग त्यांनी ते मला वाटतं ते मागे नाही लगेच सांगितलं त्यांनी, ते आतमध्ये झाल्यावर देवीचं सर्व पूजा वगैरे झाली ना, त्यानंतर मग अक्षताला सांगितलं की एका कुमारिकेची ओटी भरा कुठल्या पण. आणि बाजूला शाळा होती, तुम्हाला दाखवलं मी, कुमारिकाच कुमारिका होत्या. त्यातली एक भेटली श्रावणी म्हणून, तिची ओटी अक्षताने भरली. तर चला एकदम मस्त अनपेक्षित असे योग मस्त मस्त येतात आणि छान वाटलं काय. चला आता पुढे कुठे आता आता ठाण्याला दुर्गे दुर्गेश्वरी देवीची ओटी भरायला. आता आम्ही आलो इथे ठाण्याला दुर्गे दुर्गेश्वरी देवीची ओटी भरायला. आणि आता बघा तुम्हाला किती रोड खाली खाली दिसतोय ना, पण संध्याकाळी चार नंतर आला तर इथे पूर्ण जत्रा भरलेली असते. आणि याची नवरात्रीमधली जत्रा खूप फेमस आहे. हा टेंभी नाका आहे, ह्या टेंभी नाक्याची देवीची जत्रा खूप फेमस आहे आणि खूप गर्दी असते संध्याकाळी. म्हणजे चारला जत्रा भरते ते रात्री एक वाजेपर्यंत असते. आणि आणि आपण पण व्हिजिट करून झालो या जत्रेला. तुम्ही पाहिला असेल आपला ब्लॉग, नसेल पाहिला तर मी तुम्हाला लिंक देतो या डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की जाऊन बघा आपल्या ह्या जत्रेचा ब्लॉग. आपण तिसऱ्या दिवशी आलो होतो जत्रेला, या टेंभी नाक्या जत्रेला देवीच्या.
आणि दरवर्षी नवरात्री ती जत्रा असते. आणि अक्षता ऑलरेडी आली आहे लाईन लावायला, म्हणजे लाईन लावली तिने, कारण आपल्याला इथे पार्किंग शोधणं एक मोठा टास्क असतो तो. इथे येऊन ठाण्यामध्ये पार्किंग शोधायची, तर भेटले आपल्याला पार्किंग आणि आता आपण लाईनीत आहोत. आणि आज बरीच लाईन आहे. सकाळी साडेदहा पावणे अकरा वाजले आणि साडेदहा पावणे अकराला लाईन बघा किती लांब आहे ते. हे बघा, ते आतमध्ये देवीचं मेन प्रवेशद्वार आणि आतमध्ये आहे देवी. आणि एवढी बरीच लांब आहे लाईन. ठीक आहे, अर्धा एक तास जाईल, पण ठीक आहे. बघा इथे ओट्यांचं भरपूर स्टॉल आहेत, ओट्याच ओट्या आहेत. तुम्हाला अशा ओट्या मिळतील इकडे, काय टेन्शन नाही. कशी ओटी आहे ताई? ऐंशी रुपये. ओके, बघा इकडे ऐंशी रुपये ओटी आहे, पण आपण ऑलरेडी घरून ओटी आणलेली आहे, त्यामुळे नो टेन्शन. काय का अक्षता, आपण घरनं आणलेलं आहे सर्व, नारळ, वेणी, सर्वच ओटी आणलेली आहे. हा बघा मस्त अशी कमळाची फुलं आहेत सगळ्या वेगवेगळ्या कलरमध्ये. मस्त अशी कमळाची फुलं
तीन कशी देणार? पंचवीस.
देवीसाठी स्पेशल. बघा अशी घेतले अक्षताने घेतली तीन फुलं.
पंचवीस रुपये करा ती ना.
आणि हा बघा अयोध्येच्या राम मंदिरचा देखावा केलेला आहे. जय श्रीराम. खूप छान असा देखावा आहे.
अरे डोकं खाली मागून व्हिडिओ काढ जरा.
तर तुम्ही बघताय बरीच गर्दी आहे पाठीमागे. आणि हे आपले दोन आता नव्याने झालेले सबस्क्रायबर. <laughs> नाव काय तुझं? तन्मय मेस्त्री. आता नव्यानेच झाले या लाईनीमध्ये आपले दोन सबस्क्रायबर. असेच आपल्याला सबस्क्रायबर वाढवायला लागतात. तर ठीक आहे, आता हे पण आपल्यासोबतच देवीचं दर्शन घ्यायला आलेत. आणि बघा असा मस्त हा राम मंदिरचा भव्य असा देखावा, खूप छान. कॅमेरा किती जस्टिफाय करतो माहीत नाही, पण रिअलमध्ये येऊन बघाल तर खूप सुंदर आहे. पण आता तुमच्यासाठी फक्त एकाच दिवस शिल्लक असेल हा ब्लॉग आल्यानंतर. आणि बघा इथे अभिषेकाची पूजा चालू आहे अभिषेकासाठी. हे बघा, आणि ही रोज असते ना, ही रोज असते, म्हणजे नवरात्रीमधले नऊ दिवस तुम्हाला इथे येऊन अभिषेकाची पूजा करायला भेटेल इकडे बसून निवांत. हे बघा इकडे तुम्हाला ओटी भरायला आहे देवीची छानपैकी.
आता इथे अक्षता ओटी भरते दुर्गे दुर्गेश्वरी देवी, टेंभी नाका ठाणे.
ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै
जय दुर्गे दुर्गेश्वरी देवी.
विच्चे.
आणि छान असं आमचं देवीचं दर्शन झालं टेंभी नाक्याच्या देवीचं आणि अपेक्षेपेक्षा खूपच लवकर झालं. मला वाटतं लिटरली फक्त पंधरा मिनिटामध्ये. आणि छान पुढे जाऊन मस्त असं दर्शन झालं जवळून. काय म्हणते, ओटी आपली खाली भरून झाली निवांत आणि त्यानंतर देवीच्या समोर जाऊन मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. आणि छान वाईब्स आहेत. आणि राम मंदिरचा मस्त असा देखावा पण त्यांनी म्हणजे देखावा पण मस्त छान बनवला राम मंदिर. आणि आता ठाण्याची ओटी भरून आपण आलोय ते आई सप्तशृंगी देवीची ओटी भरायला. आणि ते आपल्या कळव्यामध्येच आहेत, आपल्याला का वणीला जाण्याची गरज नाही पडत त्यासाठी. आपल्या सप्तशृंगी देवीचं दर्शन आपल्याला आपल्या कळव्यामध्येच भेटतं. चला आता आज जाऊया आणि देवीची अक्षता ओटी भरायला गेली आहे पुढे, तर आपण देवीचं दर्शन घेऊया. याच त्या आई आहेत ज्यांच्या स्वप्नामध्ये देवीने दृष्टांत देऊन त्यानंतर इथे देवीची स्थापना केली ना बघा. आणि ह्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे आई भगवती म्हणून, तर ते इथे होणाऱ्या सर्व विधी किंवा काही जे असतात कार्यक्रम वगैरे ते सर्वांचं यूट्यूबवर टाकत असतात है ना रेग्युलरली.
आई भगवती म्हणून. हो.
तर जाऊन तुम्ही नक्की बघा, तुम्हाला ह्या देवीचं रोज दर्शन घडत जाईल घडत जाईल.
हा, दर्शन घडलं बस. आई भगवती म्हणून बी ए टी I.
आई भगवती म्हणून, आई भगवती.
हो, आई भगवती.
चालेल. आणि हा जो पाषाण आहे तो त्या देवीच्या इकडचाच आहे ना, वणीच्या देवीच्या, वणीची जी सप्तशृंगी देवी आहे त्याच पाषाणापासून ह्या देवीचा पण मूर्ती घडवलेली आहे घडवलेली आहे.
हा, हो हो, तिथलाच वणीच्या तिथलाच पाषाण. हा, मोळ घडले.
तर बघितलं तुम्ही आता आता आपण सप्तशृंगी देवीचं पण सप्तशृंगी देवीची पण ओटी भरली अक्षताने. आई सप्तशृंगी देवी आपल्या कळव्यामध्येच आम्ही तुम्हाला बोललो तसं. आणि छानपैकी आता आज आपला ओटी भरण्याचा कार्यक्रम आत्ताच आत्ता तरी पूर्ण झालेला आहे. आणि मला वाटतं अजून एक ओटी अक्षता भरणार आहे, जी आपली जय अंबे मित्रमंडळाची देवी आहे ना, जिथे आपण हां, जिथे आपण नेहमी रोज गरबा वगैरे खेळायला अक्षता जाते तिकडे. तर तिथे आता अक्षता उद्या अष्टमीला, म्हणजे दरवर्षी नॉर्मली अष्टमीलाच ओटी भरते ना तू, अष्टमीचा होम वगैरे असतो ना त्या दिवशी ओटी भरते, तर ती पण भरेल. तर ठीक आहे मित्रांनो, आमच्या थ्रू तुम्हाला जे देवींचं दर्शन घडलं, म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं चार देवांचं दर्शन तरी मी घडवलं आहे तुम्हाला, चार पाच देवींचं. जर ते तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटत राहू आपल्या एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.